नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पोह्याचा चिवडा बनवतोय आणि त्या चिवड्यापासूनच आपण भेळ बनवतोय. तर आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, मुलं घरातच आहे आणि भूक लागते आणि असं 4-5 वाजता भूक लागली की असं वाटतं जेवायला दिलं तर परत रात्री जेवणार नाही, आणि मग आपण हा मुलांसाठी स्नॅक बनवतोय. तर त्यासाठी आपल्याला आधी पोहे चाळून घ्यायचे. इथं मी 2 वाटी पोहे घेतले, पोहे चाळून घेतले आणि तेल गरम करायला टाकलं. आता तेल गरम झालं आहे, आता आपल्याला हे असे पोहे तळून घ्यायचे आहे. आता पोहे तळताना ना तळायला सोपे आहे, पण ते बाहेर काढताना ना ते काही आता झारी आकाराने मोठी आणि त्यातून ते पोहे खाली गळतात. तर त्यासाठी काय करायचं, आपली जी चाळणी असते ना स्ट्रेनर, तर ते तेलामध्ये धरायचं आणि त्याद्वारे आपण पोहे तळून घ्यायचे. मग आपल्याला पोहे बाहेर काढायला सोपे जातात. आता सगळे पोहे तळून झाले, यामध्ये आता अर्धी वाटी शेंगदाणे घेतले मी, शेंगदाणे तळून घेतले. आणि आता आपल्याला मक्याची पापडी तळायची किंवा मक्याची पापडी घरात नसेल तरीही चालतं, मक्याची पापडी नाही वापरली तरी पण छान तयार होतात. आणि आता कढीपत्ता तळून घेऊ, 10 ते 12 पानं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या असे बारीक तुकडे करून आणि कडक होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. मिरच्या आपल्याला अगदी चिवड्यात कशा कडक मिरच्या करतो तसेच बनवून घ्यायच्या आहे. आता आपल्याला हे इथं मी शेंगदाणे तळून घेतले, मिरची तळली, पोहे तळले आणि पापडीही तळली. आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा. आता इथं मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला, अगदी बारीक चिरायचा. 1 वाटी पिकलेला टोमॅटो बारीक करून घालायचा, मीठ घालायचं आणि यामध्ये आपल्याला आता चाट मसाला घालायचा. घरात असेल कोथिंबीर तर कोथिंबीर घालायची. आता माझ्याकडे काही कोथिंबीर नाही त्यामुळे मी काही घालत नाही. कोथिंबीर घातली तर खूप छान लागतं. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये नंतर लिंबू पिळायचं आणि लिंबू पिळून 5 मिनिट जर ठेवली तर अशी पोह्याची ओली भेळ तयार होती. किंवा भेळीसाठी आपण जे पाणी बनवतोय ते पाणी जर यामध्ये घातलं ना तर पोह्याची खूप छान अशी भेळ तयार होती. आणि आता हा आपला कुरकुरीत चिवडा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.